जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांभवडे येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न. जांभवडे ग्रामपंचायतचा उत्साहपूर्ण कार्यक्रम. पुणे जिल्हा प्रतिनिधी विशाल राठोड. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. मावळ तालुक्यातील जांभवडे येथील जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये स्वातंत्र्य दिन निमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये शिंदे गुरुजींच्या हस्ते शाल वाटप करण्यात आले. ग्रामपंचायतचे संपूर्ण सरपंच, उपसरपंच तसेच सदस्य व गावकरी मंडळी या उत्साहपूर्ण स्वातंत्र्य दिन कार्यक्रमाला उपस्थित होते. या उपस्थितीमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रगीत तसे इतर गीत गायन संपन्न झाले. कार्यक्रमाला माननीय सरपंच नाटक यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. स्वातंत्र्य दिनाच्या या शुभदिनी पुढील मान्यवरांची उपस्थिती होती. सरपंच तानाजी भाऊ नाटक, उपसरपंच सागर भाऊ नाटक, ग्रामपंचायत सदस्य सौ नंदाताई गणेश भोसले, सौ पूनमताई योगेश नाटक, श्री दत्ताभाऊ भोसले, पोलीस पाटील जगन्नाथ नाटक, माजी सरपंच संजय भांगरे, माजी उपसरपंच शामराव भोसले, सामाजिक कार्यकर्ते दत्ता खोसगे, भरत खोसगे, बाळू भांगरे, संतोष नायक, गणेश भोसले, स्वप्नील भांगरे, अक्षय नाटक, अजय जाधव, बाळू शिंदे, नामदेव सूर्यवंशी, शिंदे गुरुजी व ग्रामसेवक जाधव मॅडम इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Maharashtranews24live प्रतिनिधी पुणे जिल्हा विशेष प्रतिनिधी विशाल राठोड तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.